नमस्कार, मी अमित शंकर तोडकर, सेवा सारथी फाउंडेशनचा संस्थापक. आपण सेवा सारथी फाउंडेशनच्या वतीने मागील दहा वर्षापासून श्री गणेश एक्सपो गणपती विक्री केंद्र या केंद्राचं आयोजन करतो. या केंद्राअंतर्गत आपल्या भागातील अ, नागरिकांसाठी पेण येथील सुबक व आकर्षक अशा शाडू मातीच्या मूर्ती उपलब्ध करून देतो. यामध्ये ज्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत या घरच्या घरी विसर्जन केल्या जातात. अनेक ठिकाणी शाडू मातीच्या मूर्ती सांगून शाडू माती व पी ओ पी मिक्स असणाऱ्या सुबक व आकर्षक मूर्ती या विक्री करून नागरिकांची फसवणूक केली जाते. नागरिकांना मी विनंती करतो की आपल्या श्री गणेश एक्सपो या गणेश अ, विक्री केंद्रावरती, गणेश मूर्ती विक्री केंद्रावरती ज्या काही शाडू मातीच्या मूर्ती आहेत त्या तुम्ही खरेदी करा. त्यासाठी आपल्या श्री गणेश एक्सपोला व्हिजिट करा. आपण यातनं मिळणारा फायदा असेल हा आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणजे समाजाची एक सामाजिक बांधिलकी जोपासत आपण दरवर्षी शैक्षणिक साहित्य म्हणजे वि- शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करतो. त्याचबरोबर अपंग वि नागरिकांना व्हीलचेअर असेल किंवा जे काही कृत्रिम अवयव असतील त्याचं वाटप करतो. या स- श्री गणेश एक्सपो एक्सपोमध्ये जे कोणी नागरिक आपला सहभाग नोंदवतील किंवा आपल्या मूर्ती बुकिंग करतील त्यासाठी लकी ड्रॉचं देखील आयोजन करतो. त्याचबरोबर आपल्या भागातील असेल किंवा ग्रामीण भागातील मुलींसाठी किशोरी विकास प्रकल्प म्हणजे या विकास प्रकल्पाअंतर्गत मुलींना विविध जे काही आता समाजात चालू असणारे मुलींवरती अत्याचार असेल ते कसे रोखायचे याचं देखील प्रशिक्षण देतो. त्यामुळे मी एक नागरिकांना आव्हान करतो की आपण आमच्या श्री गणेश एक्सपोला व्हिजिट करा. एक आमचे सामाजिक संस्था जी आहे, आम्ही यातनं जे काही सामाजिक चळवळ उभी केली आहे त्या चळवळीमध्ये आपण सहकार्य करावे. धन्यवाद.